ओ पाहुण
ओ सतू शेठ
ओ पाहुण जेवलं काय
मेल्यानू अरे तुमका मी सकाळी बोलवलेलो आता दहा वाजता उभावलास हा मेला जेवण मेल्यानू काय?
ओ सदुशे सदुशे विषय बदलू नका विषय बदलू नका
मेल्यानू
हो हो सतू शेठ आज तुम्ही सकाळी सकाळीच रंगात इल्लेले दिसतास.
हा.
त्याचा काय हा?
हो कचकच कांदा कापताना सुरीत ना बोलता वाटवलास ना वाटवलास ना हा नाहीतर चिमाटशाल आणि तुमच्या कांद्याची लसूण वाईट म्हणून म्हणतो
मेल्या कांद्याची लसूण करू माका काय दूध खुळं समजलंस की काय हा?
तर काय?
कोण होणार तुमका
आणि तुका काय वाटता सकाळी सकाळीच मी रंगात इलय अरे सकाळी सकाळीच बायको बरोबर चार शब्द प्रेमाचे बोला गोये मग दिवस मेल्यानु कसो अगदी आनंदात जाता नाही तर मेल्या तुझ्या तोंडावर कायमची अमावास्या पडलेली मेल्याचा तोंड बघा हा, हा, हा.
हो सदुशे सदुशे अहो ह्याच्या तोंडाला अमावास्या पडत नाही तर काय अहो तुमका माहिती आ ह्याच्या बायकोचा नाव पौर्णिमा
काय काय
ये मेल्या माझ्या बायकोचं नाव पौर्णिमा नाही असा.
म्हणून त्या हा? मग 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 काय
मग
पौर्णिमा पौर्णिमा.
हा अरे तोचता मेल्या पौर्णिमा पौर्णिमा तोचता त्याचा काय झाला सदुशेठ माहिती आ ह्यो बुवा ना
काय ग्रामर याचा हा हा काय हा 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 हा
अरे सकाळी सकाळीच गाणं म्हणून बसता आणि या काय काय गाणं म्हणताना हा, काय एक या गाणं म्हणता काय एक एक राग मारता होय मी एका सकाळी घरात गेले ना तेव्हा ह्यो काय म्हणता मी माल कौस राग गातो हा.
हा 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 अरे वा बुवा ना ह्यो हा मस्त हा. काय माल कंस राग जाता अरे ह्यो कंस नाही ना कृष्णाचो हा माहित.
तसोच दिसता.